जनसंवाद आहे, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे की ज्यांनी कोविड काळात प्रचंड काम करून जनतेचे प्राण वाचवले आणि त्यांच्याशी ज्या पद्धतीने गद्दारी झाली त्याची सल उभ्या महाराष्ट्रातील प्रत्येक जनसात जनामध्ये मनामध्ये आहे. आणि त्याच्या पलीकडे ते गेल्यानंतर जो महाराष्ट्र पाहतोय आपण तो लाचार महाराष्ट्र, भ्रष्टाचारी महाराष्ट्र, गोरगरिबांना लुटणारा महाराष्ट्र, ही जी प्रतिमा महाराष्ट्राची, गुंडांचा महाराष्ट्र, पोलिसांना न जुमानणारा महाराष्ट्र, कायदा सुव्यवस्था रसातळाला गेलेला महाराष्ट्र, आणि दुसऱ्या बाजूला कायदेशीर बाबी जे काही घडलं त्या बाबतीतली, त्या बाबतीत न्याय नाही मिळणं, तेव्हा आदरणीय उद्धवजींनी पहिलं पाऊल उचललं आणि जनता न्यायालयात गेले आणि साऱ्या जनतेसमोर मांडलं की हे काय पहा, हा सूर्य हा जयद्रथ, तरी न्याय मिळालाय. आणि मग त्याच एका भूमिकेतनं त्यांनी आता हा जनसंवाद अभियान सुरू केलेलं आहे. हे जनसंवाद अभियान ते सबंध महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील त्या त्या विधानसभा मतदारसंघात जाऊन, कारण मग लोकसभेच्या निवडणुका वगैरे लागल्या की एखादी सभा होते, पण या निमित्तानं लोकांपर्यंत जाता येतं, लोकांच्या जनसामान्यांच्या सवे ज्या वेदना आहेत त्यांच्यावर फुंकर मारता येते, हुंकारही जागा करता येतो, ह्या दोन्ही गोष्टी करता येतात. आणि म्हणून आदरणीय उद्धवजी येत आहेत. आज उभ्या महाराष्ट्रात अतिशय अभिमान वाटावं असं काम ते करतायत. स्वाभिमान कशाला म्हणतात? छत्रपती शिवरायांचं नाव घेणं, प्रभू रामचंद्राचं नाव घेणं आणि लाचार होणं, भ्रष्टाचारी करणं, गद्दारी करणं, महिलांवर अन्याय करणं, ही दोन्ही नावं ज्यांना घेण्याचा नैतिक अधिकार नाही त्यांना त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला लोकशाहीवर विश्वास आहे का? इथून सुरुवात आहे खरं तर. देशाचं संविधान धोक्यात आहे आणि म्हणून तो उभ्या महाराष्ट्रात जिल्हा परिषदांच्या आणि महानगरपालिकांच्या निवडणुका होत नाहीत. आपण पहा तर अनेक विषय आहेत आणि म्हणून आदरणीय उद्धवजी येतील, जनसंवाद साधतील आणि लोकांच्या हे हृदयाचे ते हृदयी त्या हृदयात जाईल आणि लोक तयार होतील. आता तयारच आहेत, वाट पाहत आहेत फक्त, पण त्यासाठीच आदरणीय उद्धवजी जनसंवाद साधतायत आणि सत्य काय आहे आरसा दाखवत आहेत लोकांना समोर, हा आरसा आणि हे प्रतिबिंब. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आज त्यांच्याकडे कोणतीही सत्ता नाही, पक्षाचं नाव काढून घेतलंय, चिन्ह काढून घेतलंय, पण जनता मात्र त्यांच्या सोबत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, निष्ठावंत शिवसैनिक आजही सोबत आहे. तो इथेही तुमच्या समोर दिसतोय. इथं नरेंद्र खेडकर आहेत, त्याच्यासोबत चव्हाण आलेले आहेत, ते आमचे जालिंदर आहे, तिकडे भोजने आहेत, ती सगळी मंडळी, दत्ता पाटील, जुनी मंडळी, सगळी नवीन तरुण मंडळी जोरदार कामाला लागलेली आहेत आणि इतकी उत्सुकता आहेत कधी एकदा उद्धवजी येत आहेत आणि बुलढाण्यामध्ये, जिजाऊच्या बुलढाण्यामध्ये जोरदार आक्रमण करतील आणि गद्दारांना नेस्तनाबूत करणे करतील. पुन्हा कधी गद्दारांना मान वर करून पाहता येणार नाही असा विजय इथे प्राप्त करायचा आहे.
अं, महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांना प्रचंड सहानुभूती आहे आणि जिल्ह्यामध्ये प्राध्यापक नरुभाऊ खेडेकरांना प्रचंड सहानुभूती मिळते. काय सांगणार दोन शब्द?
निव्वळ सहानुभूती नाही मिळत त्यांना, त्यांना माहिती हा प्रामाणिक सच्चा माणूस आहे. सध्या प्रामाणिकता हरवलेली आहे, सच्चे पण हरवलेलं आहे, निष्ठा हरवलेला आहे. अशा वेळेला एक माणूस उभा राहतो जिल्ह्यामध्ये, वन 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 फिरत राहतो. आमचं जालिंदर पण असं येडं फिरत असतात आणि कुठलीही शिवराळ भाषा न वापरता, कुठलेही अर्वाच्य शब्द न वापरता विनम्रपणे त्यांच्या लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडतायत आणि निवडणुका पण जिंकतायत. भले भले सत्ताधारी तिथे कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, आणखीन कुठल्या निवडणुका होते त्यांना नेस्तनाबूत करतायत, कारण जनता सोबत आहे. आणि म्हणून एक अतिशय चांगला माणूस आमच्या या जिल्ह्यामध्ये काम करतायत. आम्ही पाहतो त्यांच्याकडे उद्याचा नरेंद्र खेडकर.
खामगाव ते जालना रेल्वे मार्ग आज त्यांचा उपोषणाचा एक्केचाळीसावा दिवस आहे.
हा,
या संदर्भामध्ये प्राध्यापक नरुभाऊ खेडेकरांनी भेट दिली, विश्लेषण केलं, त्या बाबतीमध्ये जनतेपर्यंत ते पोहोचलंय. उद्या उद्धव साहेब आंदोलनस्थळी जे उपोषण सुरू आहे, उपोषणस्थळी भेट देतील काय?
मला वाटतं हा मी आत्ता यावर सांगणार नाही, कारण कसं होतं, कार्यक्रम पूर्वनियोजित आहे. हा विषय आहे लोकसभेचा, रेल्वे खात्याचा, तो इथे नुसतं आंदोलन जमणार नाही. आज आपण समजून घेतलं पाहिजे, या लोकसभेचं शेवटचं सत्र अधिवेशन संपलं, आता फक्त निवडणुकांची तारीख घोषित व्हायची आहे. अशा वेळेला ह्या आता बजेटरी प्रोव्हिजन घोषणा काय वाटेल ते करतात, ते तर मास्टर आहेत. पंधरा लाख आपके जुमले खाते में आ जाएंगे, ऐसा जुमला यहाँ भी कर सकते हो लोग. जुमले नाही करायचे, आपल्याला न्याय मिळवायचा आहे आणि तो न्याय मिळवायचा आहे तर खेडकर माझ्यासोबत तिकडे पाठवून द्या.
भाऊ, या ठिकाणी सभेच्या माध्यमातून राजकीय नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकेल काय?
केव्हा सरकलेली आहे ती उद्ध्वस्त होतील आता बघा उद्या.